नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमचं सर्वांचं स्वागत करेन नवीन एका ब्लॉगमध्ये. आज माझ्या छोट्या भाऊचा बड्डे आहे, श्लोक नितीन जाधव याचं. आज बड्डे बॉय तुमच्यासाठी. तर बड्डे सेलिब्रेशन चालूच आहे. आम्ही इथे बड्डेला तयारी करत आहोत. डेकोरेशन चालू आहे आमचं काम, इथे डेकोरेशन करत आहोत आम्ही. जस्ट कामावरून सर्व आम्ही घरी आलो आहोत, डेकोरेशनची तयारी करत आहोत आणि बड्डे सेलिब्रेशन आहे तर आम्ही सर्व बाहेरच जेवायला जाणार आहोत. तर आम्ही तुम्हाला पुढचा प्रोग्राम काय ते दाखवू, बघत राहा, कीप वॉचिंग. तर बड्डे बॉय अँड डेकोरेशन तयारी चालू आहे. छोटी मोठी डेकोरेशन आहे, घरीच सेलिब्रेशन करतो आम्ही सर्व. आणि हे श्लोकीचे पप्पा डेकोरेशन करत आहेत.
टी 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 टाळ्या वाजवले आपण.
हे लाव, ती कॅन्डल कुठे आहे?
बोला.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Shloki, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday to you, happy birthday to you.
नाराजीचा सूर असा लागत होता, काय करणार रे?
एक एक.
थांब ना, अरे.
दादा गिफ्ट द्या दादा.
हो, यो, इकडे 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 बघ कॅमेराकडे. अरे इकडे बघ कॅमेराकडे.
हात लावलाय, उलटे उभी आहेस. हा, आता आता हात लाव, आता हात लाव.
Happy birthday to you.
Birthday celebration तर आमचं चालूच आहे. तर श्लोकीला काय गिफ्ट भेटले आहेत, त्यांचं गिफ्ट ओपन करत आहोत आता आम्ही. श्लोकी गिफ्ट ओपन करतोय.
आम्ही कुठे बघू?
चला चला, नको तिथे.
इथे जो निघतो ना आपण, तुला ऑर्डर दिले द्यायला लागेल.
दिलेली आहे.
नाही.
हस हस, चांगला कोण रे असा हो, असा तर काहीतरी.
हो.
दाखव कॅमेरामध्ये.
वाव, एक नंबर.
दोन टी शर्ट.
मस्त, अरे वा, बरं झालं.
तर मंडळी, बर्थडे सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता जात आहोत डिनरसाठी. डिनरसाठी भाईंदरमध्ये स्पेशल म्हणजे आमच्यासाठी मालिनीच आहे, मालिनी रेस्टॉरंट. म्हणजे कुठेही आमच्या भाईंदरमध्ये असलं तरी बेस्ट म्हणजे मालिनी रेस्टॉरंट असते. आमच्या एरियामध्ये सुद्धा मालिनी रेस्टॉरंट खूप फेमस आहे. तर आम्ही तिथले डिश तयार करायला जात आहोत. आता आम्ही जात आहोत डिनरला, तर भेटूया मालिनीमध्ये. तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत मालिनी रेस्टॉरंटच्या इथे आणि मालिनी रेस्टॉरंटमध्ये जात आहोत. मालिनी रेस्टॉरंटच्या इथे, मालिनी रेस्टॉरंटला यायचं असेल तर नवघर रोडला जवळच आहे, श्रीराम ज्वेलर्सच्या वरती पहिल्याच माळ्यावरती आहे मालिनी रेस्टॉरंट. काही अशा प्रकारे आहे त्याचा एंट्रन्स. हे आहे मालिनी रेस्टॉरंट.
अशा प्रकारे आहे मालिनी रेस्टॉरंटचं अम्बियन्स. फर्स्ट स्टार्टरला आम्ही मशरूम चिली मागवले. अशा प्रकारे मशरूम चिली आहे. कशी आहे मशरूम चिली? नाईस. पहिली जी डिश दाखवली ती व्हेज होती, आता आमचं नॉनव्हेज आहे. आम्ही चिली मागितलं आहे, चिकन चिली. नॉनव्हेजचं मेन कोर्स आलेलं आहे,
व्हेज ना, व्हेज ना.
चिकन लबाबदार, चिकन लपेटा. बघूया, फर्स्ट टाइम डिश ट्राय केली आहे, कशी आहे बघूया का.
आपल्या इकडे
तुम्ही काय मागवलं रे?
देणार.
व्हेज कोल्हापुरी. व्हेजवाल्यांची फेमस डिश म्हणजे व्हेज कोल्हापुरीच असते नेहमी बघावं तर.
रोटी खा. ते खा देताना हम देणार ते खा.
नाही जातो.
तर मंडळी, आताच आम्ही खाऊन पाहून निघालो आहोत. जस्ट आमचं झालं सर्व खाणं पिणं आणि आम्ही मालिनीमधून निघालो आहोत आता. छान जेवण झालं, छान चांगली टेस्ट होती आणि खूप काही खायला मागवलेलं, तुम्ही पाहिलंच असाल, खूप छान होतो. आणि आता आम्ही ॲक्च्युली आलो होतो, आईस्क्रीम खात आहोत. मालिनीमध्ये खूप जेवणाला छान टेस्ट आहे. भाईंदरमध्ये जे कोणी असतील त्यांनी खरंच कधीतरी मालिनीमध्ये यावं आणि टेस्ट करून बघावं. खूपच छान टेस्ट आहे जेवणाला आणि नक्की व्हिजिट करा मालिनीमध्ये, मालिनी रेस्टॉरंटमध्ये नक्कीच. जेवण करून झालं, आता आम्ही आईस्क्रीम खायला आलेलो आहोत. आईस्क्रीम इथे खात आहोत. आमच्या बाजूला नाक्यावरती आहे चौपाटी आईस्क्रीम. छान फालुदा सुद्धा छान बनवतो हा. इथे आईस्क्रीम खायला आलो आहोत. बघा, फुल आईस्क्रीम, जे आईस्क्रीम जे आहे ते दाबून दाबून भरून तो एकदम देत आहे विथ चेरी. चेरी बघा किती भरून देत आहे बघा.
बटरस्कॉच फालुदा.
हे बघा.
हाफ देना, घरी कोण खाणार आहे?
Thank you मित्रा. मंडळी, आम्ही आत्ताच घरी आलो, जेवून झालं व्यवस्थित. आईस्क्रीमसुद्धा खाल्ली, तुम्ही पाहिलं असेल आम्ही आईस्क्रीमसुद्धा खाल्लीत, फालुदा आईस्क्रीम खाल्लीत, फोन घेतले. आणि श्लोकीचा बड्डे आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं, तुम्ही घरीसुद्धा बघितलं असेल, खूप छान सेलिब्रेशन केलं आम्ही. आणि अशा प्रकारे मी माझा ब्लॉग इथेच थांबवतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा आवडला असेल तर. आणि श्लोकी, तू काय बोलणार आहेस अजून काही?
खूप मजा आली. अगर तुम्हाला मजा आली असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.